स्थानक परिसरात नेहमीच नागरिकांचा गजबजाट पाहायला मिळतो. अनेकदा नागरिकांना इथून मार्ग काढणं कठीण होतं, इतकी रहदारी या ठिकाणी असते. परंतु मध्य रेल्वेनं शुक्रवारपासून घेतलेल्या मेगाब्लॉकमुळे स्थानक परिसरानं मोकळा श्वास घेतल्याचं दिसून आलं. नागरिकांची अगदी तुरळक गर्दी या ठिकाणी होती. नेहमी रिक्षेची वाट पाहत उभे असणारे प्रवासी आज हे चित्र बदललेलं होतं. रिक्षाचालक प्रवाशांच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसून आलं. ठाणे मध्यवर्ती शहर असून इथे लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शहराची लोकसंख्या जास्त आहे. शहरातील वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येनं नागरिक दररोज ठाणे रेल्वे स्थानकातून प्रवास करतात. त्यामुळे स्थानक परिसर सकाळ संध्याकाळ गजबजलेला दिसून येतो. दररोज गावदेवी मंदिरापासून ते स्थानकापर्यंत प्रवाशांची रहदारी पाहायला मिळते. परंतु शुक्रवारी मेगा ब्लॉकमुळे हे चित्र बदललेलं दिसलं. ऐन शुक्रवारी म्हणजे कामाचा दिवस असून देखील स्थानक परिसरात नागरिकांची रहदारी नव्हती. स्थानक परिसरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला होता. मध्य रेल्वे महामार्गावरील काही महत्त्वाचं काम करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे अशी पूर्वसूचना मध्य रेल्वेमार्फत देण्यात आली होती. त्यानुसार अनेक कार्यालयांनी कर्मचाऱ्यांना या मेगा ब्लॉकचा त्रास होऊ नये यासाठी घरातून काम करण्याची सूचना केली होती. तर काही नोकरदारांनी स्वतःच्या वाहनांनी किंवा खाजगी वाहनांना कार्यालय गाठलं. तसंच नोकरदार वर्गाव्यतिरिक्त काही इतर नागरिक कामानिमित्त बाहेर पडत असताना ते देखील मेगा ब्लॉकमुळे घराबाहेर पडले नाहीत. त्यामुळे रस्त्यावर फार तुरळक गर्दी दिसून आली.